आपल्या जमिनीला सिंगल सुपर फॉस्फेट सुटेबलच नाही.
त्याला तिथं बियाणं किती आलेले आहेत ते 15 कोटी रुपये.
ते हे आमचं 4 फुट
फक्त त्या सॉफ्टवेअरमध्ये गव्हर्नमेंट डायरेक्ट DBT पाठवणार आहे. नाही.
कशाचं डीबीटी ते काय लोक
प्लॉटचं कॅल्क्युलेट करून आणलेलं आहे, ते मी बोलतो.
नाही, याच्यात किती?
हो ना, आम्ही घेतलं ना सर.
मला एक सांगा तुम्ही की आणि त्याचा
त्याचा नाही पाहिजे तुमच्या मागे मागे.
नाही, माझं काय म्हणणं आहे, आपलं त्यांनी दोन्ही पद्धतीने लावलंय ना आता.
हो, 2 फूट वाढते आणि 9 इंच वाढते आहे.
हा, एक 14,000 पॉप्युलेशन आहे, एक 27-28 हजार पॉप्युलेशन.
हो, पण आता जे माझ्या लक्षात येत आहे, त्याच्यामध्ये आता इथले बोंड मी मोजलेले नाही आहे प्रत्यक्ष, मी माझ्या शेतातले मोजलेले आहे. मला 2 फुटामध्ये पर झाड आणि 9 इंचामध्ये पर झाड बोंडात फरक जाणवलेला नाही आहे.
भैया इकडे वा.
थोडाफार जो फरक जाणवलेला आहे तो हाय डेन्सिटीमध्ये उत्पादकता जास्त मिळालेली आहे. तिसरा, आपल्या या सगळ्या प्रकारच्या कापसामध्ये मेन जो वांदा आहे तर आपल्या याच्यामध्ये सरक्याचं प्रमाण, वजन खूप जास्त आहे.
सुभाष तिथं ना मांग. हां.
पीची जगातली रिक्वायरमेंट संपली आहे या या
नाही नाही नाही, मला तसं नाही म्हणणं. तुमचं त्या सीडचं वजन काही असो, तुम्हाला टोटल लिन जो आहे फायबर किती पर्सेंट पडतो?
हां हो 40%,
40% is a big, 38 म्हणजे अचिव्हमेंट, बिगेस्ट अचिव्हमेंट.
40, 38%, 40%, हां 38.
आमच्याकडच्या आजही एकही व्हरायटी किंवा हायब्रिड जी आहे ती 33%च्या वर जात नाहीये.
आता याच्यात तर एक साधी गोष्ट सांगतो की हे जे बीटी, अप्रूव्ड बीटी आहे, हां, ह्याचा जो एकूण बॉल वेट जे आहे, हे बॉल वेट आम्ही जे STBT लावतो त्याच्यापेक्षा जास्त आहे.
हा हा
म्हणजे लॉजिकली यंदा मी जे लावलं आहे, मी फवारणी केली नाही.
नाही, मला ते HDBT म्हणजे कसं आहे, HDBT तुमची एकच आहे का सगळ्यांकडची का अलग अलग आहे त्याच्यात?
मी
हा, वेगवेगळी आहे ना.
नाही, मी माझ्या शेतापुरतं म्हणतो.
हा
माझ्या शेतात जे मी हे तर तिथेच जिथे आपण राशीचं बी लावलं आहे तिथे एक 2 बोंडाचं वजन जवळपास 12 ग्रॅम मिळालं.
हा,
पण STBTचं जे वजन आहे ते 8-8.5 ग्रॅमच मिळत आहे, 8-8.5 ग्रॅम मिळत आहे.
फरक पडला.
पण आता यंदा मागच्या वर्षी मी इथे निंदनचा प्रयोग केला होता, तो खूप कॉस्टली पडला. तर यंदा काय केलं, पहिल्यांदा प्री इमर्जंट मारलं, त्याच्यानंतर ते हिटवीड मॅक्स मारलं. पण आपल्याकडे प्रत्येक नक्षत्राला नवीन तण निघतो, मग खालून टोपी लावून ग्लायफोसेट मारलं. मग माणसांना विचारलं की कसं, तर दादा म्हणे हे परवडते म्हणे, पण हे 2 एकर क्षेत्र असेल तर खालून मारणं शक्य आहे म्हणे आपल्याला, पण आपण 40 एकर जर बीट कॉटन लावून राहिलो तर आपल्याला हे चालणार नाही म्हणे, आपल्याला तेच चोरबिटी लावावं लागतं, चोरबिटी लावा.
ते बरोबर आहे ना. आता मी जर माझ्याकडं 80 एकर कपाशी आहे, जर आता मी त्या पद्धतीनं करायला गेलो तर मी झालं माल तर सत्यानाश होऊन
हा हा
सर, मी
जात.
माझंही
परत त्याच्यात हे साहेब RR जे लावत आहे आपण STBT, असं नाही का बोलवेट कमी येऊन राहिला, त्याचा बोलवेट चांगलाच आहे. मी प्रत्येक माझ्याकडे 4 व्हेरायटी, मी चारही व्हेरायटीचा मोजून पाहिला तर मला 5.5 6 5.5 6 ग्रामचं बोंड भरून राहिलं. अच्छा एकाच
मी
नाही, म्हणून मी म्हटलं ना की HTBT तेही म्हणजे सगळं HTBT एकच नाही आहे ना निरनिराळ्या ठिकाणी, कारण तुम्ही कोण्या कंपनीकडनं घेता त्याच्यावर अवलंबून आहे
नाही
आणि दुसरं STBT मध्ये आमच्या जे लक्षात आलं, सकिंग पेस्टचा इन्सेक्टिसाइड खर्च बंद झाला,
ते.
हो,
कारण त्याच्यावरती मावा तुडतुडे पांढरी माशी येतच नाही STBT याच्यावर.
HTBT
गुलाबी
म्हणजे याचा अर्थ
हा व्हिप 3 आहे
अळी बी नाही येत, गुलाबी अळी बी नाही येत.
व्हिप 3 आहे त्याच्यात.
त्याच्यात, व्हिप 3 आहे.
हा, गुलाबी अळी बी नाही येत त्याच्यावर.
आम्ही तो सर्वे करून आलो आता की ह्या ॲक्च्युअली सॅम्पल घेऊन की व्हिप 3 आणखीन कशी कशा कशात आहे, कारण माझा असा अंदाज आहे की व्हिप 3 सुद्धा ऑलरेडी लोकांनी टाकलेला आहे आणि तो येतो, त्याच्यामुळे मावा तुडतुड्याचं प्रमाण कमी आहे.
हां हां. मी मध्यंतरी एक रिपोर्ट गव्हर्नमेंटचाच पाहिला होता, मला तर त्या कंपनीचं नाव आठवत नाही, पण ते बियाणं अप्रूव्ड होतं. पण ज्यावेळेस ते बियाणं टेस्टिंगला पाठवलं तर त्याच्यात त्यांना ST gene सापडला होता. मग त्याच्यावरती बरंच त्यांनी पत्र लिहिली त्यांना की असा कसा टाकला, हे टाकला, पण त्याला
नाही, आता माझं एवढंच म्हणणं आहे की आता सध्या ह्या ज्या व्हरायटीज आहेत त्या मानाने अजूनही यांची जी उंची आहे ही जास्त आहे.
मी नाही.
तुम्ही ज्यावेळी रोबोट्स किंवा मेकॅनिकल हार्वेस्टिंग म्हणाल त्यावेळी तुम्हाला उंची त्याची कमी करणं भाग आहे. म्हणजे ह्या याच्यात म्हणून पॉप्युलेशन वाढवली की ऑटोमॅटिकली उंची कमी होणार आहे.
पण सायमल्टेनियसली वन टाइम पिकिंगमध्ये जर आपण गेलो तर नाही नाही तो नको आहे ते, कारण मग तो सट्टा खेळल्यासारखा होईल, जो 8 सट्टा आपण सोयाबीनमध्ये खेळतोय.
हां, तर जास्त नाही. नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे, कारण आपल्या काळ्या मातीच्या जमिनीमध्ये किंवा इकडे मध्ये आपल्याला वन टाइम पिकिंग हा कन्सेप्टच राहू शकत नाही.
2-3 पिकिंग पाहिजेच आम्हाला. हां हां मग ठीक आहे.
आपल्याला 2 ते 3 पिकिंग करावं, परंतु पहिलं पिकिंग जर आलं असेल तर ते 80% यायला पाहिजेत कापूस.
आणि
That is the most important part. कारण जर क्वालिटी कॉटन पाहिजे असेल तर तो पहिला आहे.
तर 80% जर समजा आपण वाट पाहतो म्हणलं आणि वरचा पाणी पाऊस म्हणा तुम्ही 70-80% बोंड फुटू कसे द्या.
नाही,
हा
आणि तुमचं हे जे समजा आता जे मशीन त्यानं दाखवली याच्यावर समजा आता याच्यातली जर समजा तो मशीन आपण टाकतो समजा सेकंड टाइम फर्स्ट टाइम समजा तुम्ही 50% बोंड फुटू द्या.
हा हा हा
आता ही फांदी याच्यात फसून आहे, याचे चाकं चालन समजा ते चाकतनी ही फांदी फसन, त्याची बाजू जे टकर आहे तिच्यात ही फांदी फसन, हे झाड मोडन हे झाड मोडन आणि प्रत्येक फट्याला त्याला फिरवणार.
हा हा.
आपण जसं फवारणी यंत्र आहे तर 24 फूट इकडे घेते, 24 फूट इकडे घेते, तर आपण हा 2 तास गेले म्हणून तरी चालतो, आपण मानतो का बाबा ठीक आहे आमच्यावाले 2 तास गेले चालते, पण
हा ते
नाही, म्हणून मी तुम्हाला काय म्हटलं की ज्यावेळी मशीनचं येईल ना त्यावेळी.
24 नाही नाही सर, मशीन कशी राहू दे ना.
तुमचं हा, पण तुम्हाला प्लांटिंग मेथड बदलावं लागेल.
हा, मी हे नाही म्हणत. नाही नाही, प्लांटिंग बी राहू दे ना, हे नाही म्हणत ना.
नाही, बरोबर आहे तुमचं का प्लॅन आपल्याला बदलावं लागेल, पण त्याच्यात उपाय एवढाच आहे का तुमचा जो नायट्रोजनचं जे प्रमाण आहे ते तुम्हाला कमी करावं लागेल.
हा हा
आणि याचं जे अंतर आहे ना, जर पिकिंग याचं मशीन येणार तर हे जे अंतर आहे हे मोठं ठेवावं लागेल.
हो, ठेवावं लागलं.
वन साईड कमी करा, बाकी मधातलं अंतर.
म्हणजे आपल्याला 2 ओळी एकदम करता येतील किंवा 4 ओळी एकदम करता येतील, त्याच्यानंतर गॅप ठेवायला.
हा हा, ते पद्धत त्याला वापरावी लागेल.
तसं हे तर आपण बाकीच्या पिकांमध्ये जे केलं आहे ते ऑटोमॅटिकली याच्यात येईल.
हा, आणि आम्ही जसं
जिथे आज मशीन पिकिंग कुठे पंजाबमध्ये हार्वेस्टर्स आहे, त्याच्याप्रमाणे त्यांनी कापूस हे लावायला सुरुवात केली की नाही, तांदूळ गहू
नाही, गहू झाला, गहू झाला, चावल झाला, याचा विषय वेगळा आहे.
गहू हे त्याची अलग विषय झाला.
कारण का हे
नाही,
तो वन टाइम येणारच
एकच.
परंतु तिथे सुद्धा पहिले हार्वेस्टिंग मेकॅनिकल होतं,
वस्तू झाली. तुमचं सोयाबीन आहे,
हा, नाही, आपल्याकडे हार्वेस्टिंग मेकॅनिकलच होतं ते, म्हणजे माणसानंच करो, पण आज मशीन आलं.
आता मशीन आली आहे. हा हा,
पण ते कसं आहे, तुमचं धान झालं,
किती पीक
सिस्टम कोणती ती वन
कापूस झाला,
ते एका
टाइम विकणारी वस्तू
सोयाबीन झालं,
ॲट वन टाइम येते.
आहे ना,
गहू झाला, हे वन टाइम वाला, हे वन टाइम नाही आहे.
वन टाइम वस्तू विकणारी आहे. हे वन टाइम येणारी नाही आहे.
आणि आपल्या इथं परिस्थिती कशी आहे, महाराष्ट्रात परिस्थिती कशी आहे, किंवा आपल्या इथं वेदर वेगळं आहे.
म्हणून आम्ही याच्यामध्ये हा
आपल्या इथं एक वेळा वेगळं होते तर दुसरी वर्षी वेगळं होते.
बरोबर आहे.
म्हणजे या टायमाला जे या वर्षी काला ज्यानं लेट लावलं कापूशी त्याला बोंड चांगले आहेत, ज्यानं लवकर लावलं त्याला बोंड नाही आहे.
हा, कारण पाऊस सुरुवातीला नसतो.
सर, हा एक ऑब्झर्वेशन आहे.
वेदरचा खूप मोठा हा म्हणजे असा आहे तफावत का.
आम्ही त्यांना रोबोटिक्स, आम्ही रोबोट कसं म्हटलं त्यांना, रोबोटचा माणूस पाहिजे, म्हणजे तो असा वॉकिंग करत पिकअप करायला पाहिजे.
हा, तो रोबोट.
हा, ते रोबोट.
हा हा, मी तेच म्हणणार होतो आणि मी आलो त्याच हिशोबानं, रोबोटच्या हिशोबानं आलो.
तर तो रोबोट ब्राझीलमध्ये त्यांनी तो रोबोट तयार केलाय, परंतु त्याची लिमिटेशन अशी आहे की तुम्हाला एक दोन रोबोट करून चालत नाहीत, 7-8 रोबोट्स पाहिजेत की ते निराळे झाले, नाही तर मग एक रोबोटला तेवढाच वेळ लागतो की जी आपली बाई करते,
हा, नाही, हो, एकदम बरोबर, बरोबर आहे.
त्याचा खर्च सुद्धा.
असं आहे ना. आणि ह्या जे हे यांनी जे मशीन दाखवलं हे आपल्याकडे किती सुटेबल होईल हा प्रश्न आहे.
हा भविष्य दाखवेल आता, आता नाही माहित.
अजून
मी तेच त्यांना सांगितलं.
तुम्ही काहीतरी बोला, तुम्ही काहीतरी बोला.
एक लहानशी गोष्ट सांगतो. हे जे तिकडे हे ऊसापासून गुळही तयार केला आहे यांनी.
अरे वा वा, व्हेरी गुड.
हा, म्हणजे खूप मोठं क्षेत्र आहे.
तुम्ही बारामतीचं पाहिलं का ऊसाचं?
नाही आता ते
कुठचं बारामती का? मी बराच फिरलो, कोल्हापूर, बारामती.
तुम्ही ॲग्रोव्हिजन मध्ये या, त्यांचे जे विवेक भोईटे म्हणून आहेत, त्यांनी पूर्ण एक 4000 शेतकऱ्याचा ग्रुप आहे, त्यांचं उत्पन्न 150 क्विंटल प्रति एकर आहे.
हा हा, हो, ते संजीव मानेवाला ग्रुप ते तर ते.
नाही, तो यांचा बारामतीचा केव्हीकेचा ग्रुप आहे, विवेक भोईटे.
हा हा हा, ते संजीव मानेचं बी तेच आहे ना, 150 क्विंटलचा ग्रुप.
हा, म्हणजे राजेंद्र पवार, शरद पवारचे भाऊ जे त्याचे मुख्य आहेत, तर ते आले होते.
हा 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 हा.
आपण नागपूरला शुगर फॅक्टरीवाल्यांनी बोलावलं होतं त्यांना, आणि त्यांना विचारलं काय, मी स्वतः जाऊन पाहिलं तिथे, सुंदर केलेलं आहे त्यांनी. आणि त्यांनी काय केलं की 4000 शेतकऱ्याचा डाटा त्यांनी एक त्याची रूमच तयार केली आणि त्याच्यात पूर्ण बोर्ड आहे, कोणाच्या शेतामध्ये कुठे पिवळं पडलंय, कुठे पेस्ट आली आहे, कुठे आलं, हे त्या इथे मेन हॉलमध्ये येते आणि तिथून त्या शेतकऱ्याला सूचना जातात. सुंदर AI केलं त्यांनी.
पण
ते
परवा मी
तुम्हाला ऊसाचंही सांगतो मी साहेब, ऊसाचंही असं आहे, आता आहे माझा सर्वात जास्त यानं माझ्यापेक्षा यानं उतर, पण आपल्या इथं तुम्ही 70 ते 65 टनाच्या वर जात नाही.
That is correct AI. हा,
कसाही लावा, कोणताही लावा, कसाही लावा.
आम्ही 100% काढून दाखवलंय ना, 100 टन.
नाही, आता ते मला मग पाहावं लागेल,
तुम्ही या ना उमरेडला, दाखवतो ना आम्ही.
कारण की आपल्या इथं उन्हाळ्यात कसं आहे, 2-3 महिने जो
आनंदराव राऊत माहिती आहे का तुम्हाला? आनंदराव राऊत.
आपल्या 2-3 महिने जो ऊन पडते ना, या आता 2-4 वर्षात तर तेवढी ऊन नाही पडली, पण जे ऊन पडते ना ते आपल्या इथं 45च्या वर जाते आणि तो जो पिरियड आहे ना सर्वात घातक तोच पिरियड आहे.
हा, बरोबर आहे ना. परंतु उमरेडला त्यांनी डेमॉन्स्ट्रेट केलेलं आहे आणि 10 शेतकरी आहेत की जे जवळजवळ 80 ते 100 टन काढतात. तुम्ही या इथे ॲग्रो, त्या दिवशी आपलं उसावरचं चर्चासत्र आहे.
बिलकुल बिलकुल येऊ येऊ.
सर, आणायचं एक लहानशी गोष्ट सांगतो. मी परवा कृषी विद्यापीठात गेलो होतो, सॉईल सायन्स आणि ॲग्रिकल्चर केमिकल्सच्या डिपार्टमेंट. तर त्यांचं जे काय ऑब्झर्वेशन आहे ते सांगतो महत्वाचं, की सोयाबीनवरती व्हाईट मोझॅक येतच नाही.
भाऊ या इकडे समोर, तुम्ही कापसाचे प्रश्न विचारा ना, आम्ही कापसावर सुरुवात केली. आता परिचय
अरे नाही नाही, या काय ते विषय निघला म्हणून गोष्ट झाली, नाही तर काही
नाही नाही, प्रश्न विचारायचा ना, ते आले कायच्यासाठी? आपले
आयर्न
नाही.
प्रश्न सोडवायला आले.
डिफिशियन्सी.
अरे आम्ही बोललोच नाही, विषय निघला म्हणून.
एक मिनिट, ऐकून घ्या ना, एक मिनिट.
आपला परिचय
म्हटलं तुम्ही त्याच्या पानाला मायन्युटली पाहिलं तर त्याच्यात फेरस डेफिशियन्सी आलेली आहे आणि फेरस हे एकमेव असं अन्नद्रव्य आहे की जे pHला सर्वात जास्ती सेन्सिटिव्ह आहे. हो म्हणे, आहे ऑब्झर्वेशन बरोबर आहे म्हणे. मग त्याच्यानंतर विषय पुढे गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की बीटी कॉटनची नापिकी हे कापसाच्या मुळांना एरिएशन कमी मिळत असल्यामुळे होते आहे आपल्याला, म्हणून बीटी कॉटन आता प्लेन ह्याच्यावर तर लावता येणार नाही. मग त्यांना मी म्हटलं की मी वारंवार हा मुद्दा मांडून राहिलो की आज जी जमीन आपण ज्या जमिनीत पाय ठेवतो ती उद्या जमीन नसते, ती धुपेमुळे बदललेली असते. ह्या भारी आणि हलक्या भारी जमिनीमध्ये जे लोक आमच्या जमिनी भारी अशा ठेवठेव करतात त्या जमिनी आता नापीक झाल्या आहे, कारण त्या जमिनीतली वाळू संपून गेली आहे, गाळ संपून गेलेला आहे आणि ज्या हलक्या जमिनी आहेत त्या सुपीक होऊन राहिल्या आहेत. तर आपल्याला आता वरती कसं येईल, मुळांना कशी हवा लागेल, आणि सगळ्यात तिसरी महत्वाची गोष्ट सांगितली त्यांनी की इरिगेशन घेऊ नका.
आणखीन कोणाला काही बोलायचं आहे का? हा बोला.
या भाऊ विचारा कापसाबद्दल
हे
विचारल्याशिवाय कसं होणार? प्रश्न काय काम नाही नाही, विचारलंच पाहिजे.
काय सर, मला दाखवा.
नाही,
हा, हे येत नाही STBT मध्ये.
ही ॲक्च्युली बोंडाळी आलेली आहे ह्याच्यात सुरुवातीला.
बोंडाळी आहे तर मग त्याच्यात आली नाही साहेब.
कास्तकाराचं नुकसान नको होऊ देऊ.
नाही, आळी आहे ती, पण ती निघून गेली आता.
आपण स्वतः कास्तकार आहोत, कोणत्या कास्तकाराचं नुकसान नको होऊ.
हे काय तर यांनी हे खाल्लं, हे हे पण नाही, आळी होती त्याच्यात, ते खाल्लेलं आहे.
बोंड तर व्यवस्थितच होतं.
तर हे जे हा जो हे जे पडलं ना येलो, याला घाबरायचं जास्त काम नाही आहे. हे जर चांगलं झालं तर हे फुटून जातं. नमस्कार नमस्कार.
तुम्ही थांबा, तुम्हाला शास्त्रज्ञाला विचारू नाही. तुम्ही शास्त्रज्ञ आहे का? शास्त्रज्ञ आहे का तुम्ही?
नाही नाही, तुम्ही म्हणे दाखवून द्या म्हणून म्हणलं मी ना तुम्हाला बोर्डाने दाखवतो म्हणून.
ना ना, हा ते याच्यात दाखवा ना मला, या प्लॉटमध्ये दाखवा,
नाही नाही, तुमचं म्हणणं काय
याच्यात नाही नाही.
या प्लॉटमध्ये दाखवा ना.
या ना शास्त्रज्ञ कोण आहे
कोण आहे ते या ना मग.
आता मला बोलायचं नव्हतं पण ते आता कसं
सांगा सांगा, तुम्ही बोलून घ्या.
बोला ना.
बोला ना.
कोण आहे, कोण आहे शास्त्रज्ञ? मला पाहिजे ना बोलले.
नाही नाही, बोला ना तुम्ही लवकर.
कोणी नाही, सगळे शास्त्रज्ञ.
शास्त्रज्ञ आहे, बोला.
नाही, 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 नाही.
प्रयोगशील शेतकरी आहे, सगळेच शास्त्रज्ञ आहे इथं. प्रयोग सगळेच करतात, रोज रोज प्रयोग करतात सगळेजण.
कोणीच नाही शास्त्रज्ञ. मी गेल्या 4 वर्षापासून या बोंडाळी संडाळी याच्यावर करायलो, पण आपला शेतकरी आहे की नाही, शेतकऱ्याच्या विरोधातच शेतकरी आहे, पहिली गोष्ट समजा.
हा बोला बोला.
आणि म्हणून जर कोणी जर म्हणत असेल समजा बोंडाळी आहे तर त्यांना स्टॅम्पवर लिहून द्यायचं. आणि जर मी जर म्हणत असेल समजा माझी जर बाजू चुकी असेल तर एखाद्या झाडाला फाशी द्या मला.
मग मी तेच म्हणत होतो ना तुम्हाला,
अरे साहेब,
हा मग
मी तुम्हाला बोंडाळी दाखवतो ना.
तो नाही, तो नाही, बरोबर.
मी तुम्हाला दाखवतो, पण याच्यावर मी काय मानलो तुम्हाला, बोंड अगोदर सडते की बोंडाळी अगोदर येते?
बोंड अगोदर चढते.
बोंडच अगोदर बोंडाळी अगोदर येते तुमची जे मी स्वतः पाहिली आहे या.
कुठं पाहिजे तुम्ही? चला दाखवा ना मला, या प्लॉटमध्ये दाखवा.
काही प्रॉब्लेम नाही, नंतर घेता येते असं. साहेब, ते जोड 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 आणतात.